अनामिक बंध. पुण्यातील सदाशिव पेठेतील आनंदवाडा हा नावाप्रमाणे आनंद देणारा राहिला नव्हता. त्याचे वैभवशाली दिवस संपले होते. वाड्यातील एका छोट्या घरात माधवी, त्यांचं वय सत्तर, त्या राहत होत्या. तिचे आयुष्य म्हणजे भूतकाळातील आठवणींचे एक ओझे झाले होते. पती देवाघरी गेले, मुलं परदेशात स्थायिक झाली होती. त्यांचे फोन कॉल्स केवळ एक औपचारिकता वाटत असे. माधवीबाईंची सकाळ वर्तमानपत्राने सुरू व्हायची आणि दुपार जुन्या साड्यांना इस्त्री लावणे किंवा नातवंडांच्या लहानपणीचे कपडे पाहत बसण्यात जायची. आजही तशीच एक उदास दुपार होती. गुडघेदुखीमुळे घराबाहेर पडणं शक्य नव्हतं. त्यांना औषधांची तातडीची गरज होती, पण कुणाला सांगावे हे समजत नव्हतं. त्या खिडकीतून बाहेर पाहत होत्या. बाहेरच्या जगाची गती त्यांच्या जीवनातील ठहरावापेक्षा खूप वेगळी वाटत होती. त्यांची नजर समोरच्या इमारतीतून बाहेर पडलेल्या एका तरुण मुलावर स्थिरावली. तो घाईत होता, पण अचानक रस्त्याच्या कडेला असलेल्या एका लहान रोपाजवळ थांबला. त्याने पाण्याची बाटली उघडली आणि त्या निष्पाप रोपाला पाणी दिले. तो क्षणभर त्या रोपाकडे त्याने पाहिले, जणू ते रोप त्याला काहीतरी सांगत आहे. त्याची ही कृती माधवीबाईंच्या हृदयाला स्पर्शून गेली. त्यांच्या मनात आले, आजकालच्या धावपळीच्या जगात इतका वेळ कुणाकडे असतो? हा मुलगा अर्जुन त्यांचा नित्यक्रम बनला. माधवीबाईंसाठी आता ती एकाकी दुपार अर्जुनच्या येण्याची गोड वाट पाहण्याची वेळ बनली होती. हा अनोळखी तरुण त्यांना न बोलता एक वेगळेच सांत्वन देत होता. एक दिवस माधवीबाईंच्या आयुष्यात एक लहानसा पण वेदनादायी अपघात झाला. स्वयंपाकघरात चहासाठी पाणी गरम करताना किटली त्यांच्या हातातून सटकली आणि गरम पाणी त्यांच्या पायावर पडले. त्या वेदनेने कळवळून खाली बसल्या. त्यांच्या तोंडातून "आई गं" अशी छोटी किंकाळी बाहेर पडली, जी बंद दाराआडही रस्त्यापर्यंत पोहोचली. नेमका त्याच वेळी अर्जुन त्या वाड्यासमोरून जात होता. त्याने हा आवाज ऐकला आणि त्याचे मन विचलित झाले. त्याने क्षणभर विचार केला नाही. दार वाजवले आणि आतून काहीच प्रतिसाद न आल्याने त्याने धाडस करून आवाज दिला, "मावशी, मी समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतो. तुमचा आवाज ऐकला. काही अडचण आहे का? मी मदत करू शकतो." माधवीबाईंनी नाखुशीने दार उघडले. वेदनेने त्यांचा चेहरा पांढराफटक पडला होता. अर्जुनने परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. त्याने त्वरित प्रथमोपचार केले आणि त्यांना आधार देत उचलले. "मावशी, घाबरू नका. मी डॉक्टरांकडे घेऊन जातो." त्याने एका क्षणात टॅक्सी बोलावली आणि त्यांना दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तपासणी करून सेकंड डिग्री बर्न असल्याचे सांगितले. मलमपट्टी करून अर्जुन त्यांना घरी घेऊन आला. औषधे, मलमपट्टी आणि जेवण कसे करायचे याची सर्व व्यवस्था त्याने केली.
माझी दोन्ही मुलं परदेशात आहेत बाळा. तू आज देवदूतासारखा मदतीला धावून आलास. माधवीबाईंचा कंठ दाटून आला. अर्जुनने त्यांच्या पायाला हळूच स्पर्श केला आणि म्हणाला, मावशी, मी अर्जुन. यापुढे तुम्हाला काहीही लागलं तर मला हाक मारा. तुम्ही आता माझ्या मावशी आहात. या घटनेनंतर माधवीबाई आणि अर्जुन यांच्यात एक सुंदर नातं तयार झालं. अर्जुन रोज संध्याकाळी त्यांच्यासाठी गरम जेवण घेऊन यायचा. त्यांच्या पायाची मलमपट्टी बदलायचा आणि त्यांच्याशी गप्पा मारायचा. माधवीबाईंच्या एकाकी जीवनात अर्जुन एक प्रकाशाचा किरण घेऊन आला होता. एक दिवस अर्जुनने सहज विचारले, मावशी, तुम्ही खूप वाचत असतात. तुमचे जुने फोटो बघायचे आहेत मला. मला इतिहास खूप आवडतो. माधवीबाईंनी हसून आपल्या कपाटातील एक जुना लाल मखमली अल्बम बाहेर काढला. तो अल्बम म्हणजे त्यांच्या आयुष्याच्या प्रवासाचा आरसा होता. अर्जुन प्रत्येक फोटो उत्सुकतेने पाहत होता. त्यांच्या लग्नाचा, त्यांच्या पतीचा, तरुणपणाच्या कॉलेजमधील एनसीसीचा फोटो, मुलांच्या बालपणीचे, होळीचे रंगीत फोटो. अल्बमच्या मधल्या पानावर एक फोटो होता, एका हसऱ्या, उत्साही तरुणाचा. फोटोच्या खाली समीर एकोणावीसशे नव्याण्णव असे लिहिलेले होते. माधवीबाईंच्या चेहऱ्यावरील हास्य अचानक विरले. हा, हा माझा मोठा मुलगा समीर. त्यांचे डोळे भरून आले. तो वीस वर्षांपूर्वी एका अपघातात गेला. तो खूप हुशार आणि संवेदनशील होता. त्याला झाडं आणि निसर्गाची खूप आवड होती, तुमच्यासारखाच. दुसऱ्यांना मदत करणारा. अर्जुनने तो फोटो हळुवारपणे हातात घेतला. समीरचे आणि त्याचे स्मितहास्य काहीसे मिळतेजुळते वाटले. मला माफ करा मावशी, मला माहिती नव्हतं, अर्जुन हळूच म्हणाला. माधवीबाईंनी हात पुढे करून अर्जुनच्या गालाला स्पर्श केला. नाही बाळा, तू माझ्या आयुष्यात समीरसारखाच आला आहेस. मला वाटते देवाने तुला माझ्यासाठीच पाठवलं आहे, जेणेकरून मी समीरला जास्त मिस करू नये. त्या दिवसापासून अर्जुन माधवीबाईंना मावशी नाही तर आई मानू लागला. एका संध्याकाळी अर्जुन मलमपट्टी करत असताना माधवीबाईंनी त्याला विचारले, अर्जुन, मला एक सांगायचं होतं. तू रोज त्या रोपाला पाणी का देतोस? मला वाटलं तू कुठल्यातरी संस्थेत काम करतोस. अर्जुन हसला आणि म्हणाला, नाही मावशी, ते रोप माझ्या वडिलांनी लावलं होतं. खरं तर ते रोप तुमच्या समीरनेच लावलं होतं. तुमच्या अल्बममधील तो समीर एकोणावीसशे नव्याण्णवचा फोटो आठवतो? तो फोटो त्याच रोपाजवळचा आहे. जेव्हा समीरने पर्यावरण दिनाला ते रोप लावले होते. माझे वडील आणि तुमचे यजमान, ते खूप चांगले मित्र होते. समीरच्या अपघातानंतर तुमचे यजमान तुटून गेले होते. मला माझ्या वडिलांनी सांगितले की समीरची आठवण म्हणून तुमच्या यजमानांनी माझ्या वडिलांना सांगितले की हे रोप जिवंत ठेव. तेव्हापासून माझे वडील रोज त्याला पाणी देतात. ते वृद्धापकाळामुळे आता रोज येऊ शकत नाही, पण माझ्या वडिलांनी मला ही जबाबदारी दिली आहे. ते रोप म्हणजे माझ्यासाठी एक पवित्र नात्याची आठवण आहे. माधवीबाईंच्या हृदयाला एक तीव्र धक्का बसला.
त्यांच्या पतीने त्यांना कधीच ही गोष्ट सांगितली नव्हती, कारण त्यांना वाटले असेल की ही गोष्ट माधवीबाईंच्या दुःखाला पुन्हा उजाळा देईल. अर्जुनने नकळतपणे केवळ एक वृद्ध स्त्रीला आधार दिला नव्हता, तर दोन कुटुंबांमधील तुटलेल्या मैत्रीचा आणि एका मुलाच्या गोठलेल्या आठवणींचा धागा पुन्हा जोडला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. हे अश्रू दुःखाचे नसून एक अनामिक समाधानाचे होते. माधवीबाईंना आता अर्जुनच्या वडिलांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. दुसऱ्याच दिवशी अर्जुनने उत्साहाने वडिलांना रमेशरावांना सोबत घेऊन आला. रमेशरावांना पाहताच माधवीबाईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. "रमेश, किती वर्षांनी भेटतोय आपण. तुम्हाला आठवतंय समीर कसा हसायचा? " माधवीबाईंनी विचारले. रमेशरावांचा कंठही दाटून आला. "माधवीताई, समीरला मी कधीच विसरू शकलो नाही. तुमच्या यजमानांनी मला वचन द्यायला लावले होते की मी या रोपाची काळजी घ्यावी. मला वाटलं नव्हतं की नियती मला आणि तुम्हाला अशा प्रकारे पुन्हा एकत्र आणेल. " माधवीबाईंनी अर्जुनकडे पाहिले. रमेशराव पुढे म्हणाले, "माधवीताई, अर्जुन तुमच्यासाठी जे काही करतोय, ते केवळ माझी आज्ञा म्हणून नाही. त्याला एक वेगळाच आनंद मिळतो. मला वाटलं, अर्जुन तुमच्या आणि माझ्या कुटुंबाला एका वेगळ्या प्रेमाच्या धाग्याने जोडतोय. समीर आता आमच्यात नाही, पण अर्जुनच्या रूपात तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळाला आहे. " माधवीबाईंनी रमेशरावांना नमस्कार केला. त्यांना जाणवले होते की आयुष्याच्या संध्याकाळच्या या टप्प्यावर रक्ताचे नसलेले नातेही किती मोलाचे असू शकते. अर्जुनने त्यांच्या आयुष्यातील एकाकीपणाची पोकळी प्रेमाने आणि आपुलकीने भरून काढली होती. त्या दिवशी अर्जुन त्यांच्या घरात केवळ एक मदतनीस म्हणून नव्हे, तर समीरचा छोटा भाऊ किंवा माधवीचा मनस्वी मुलगा म्हणून दाखल झाला होता. अर्जुनच्या मदतीने आणि प्रेमळ सहवासाने माधवीबाईंच्या पायाची दुखापत पूर्णपणे बरी झाली होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज आले होते. याच काळात माधवीबाईंच्या मुलांनी आणि नातवंडांनी भारतात येण्याचा निर्णय घेतला. जेव्हा माधवीबाईंचे परदेशी स्थायिक झालेले कुटुंब घरी आले, तेव्हा त्यांना घरात एक मोठा आणि आनंदी बदल दिसला. त्यांची आई आता एकटी नव्हती. अर्जुन त्यांच्यासाठी चहा बनवत होता, त्यांच्या खोलीतील पुस्तकं व्यवस्थित लावत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य पूर्वीपेक्षा अधिक खरे वाटत होते. माधवीबाईंचे मुलं अर्जुनला भेटले. माधवीबाईंनी समीरच्या रोपाची, रमेशरावांच्या मैत्रीची आणि अर्जुनने केलेल्या निस्सीम मदतीची कथा त्यांना सांगितली. ही कहाणी ऐकून माधवीबाईंच्या मुलांच्या डोळ्यातही अश्रू आले. त्यांनी अर्जुनचे मनापासून आभार मानले.
या भेटीनंतर माधवीबाईंच्या मुलांना जाणवले की ते आपल्या आईसाठी परदेशातून पैसे पाठवून केवळ कर्तव्य पूर्ण करत होते. पण अर्जुनने दिलेल्या वेळेने आणि आपुलकीने त्यांची आई खऱ्या अर्थाने श्रीमंत झाली होती. त्यांना त्यांची चूक कळाली आणि त्यांनी आता अधिक वेळ भारतात आईसोबत राहण्याचा निर्णय घेतला. माधवीबाईंनी अर्जुनला मिठी मारली. "बाळा, तू माझ्या आयुष्यात येऊन मला एक नवीन जीवन दिले आहेस. तू मला शिकवले आहेस की नात्यांची खरी श्रीमंती पैशात नसते, ती निस्वार्थ प्रेमात आणि मदतीच्या भावनेत असते." आज पुन्हा त्याच वाड्याच्या खिडकीतून माधवीबाई बाहेर पाहत होत्या. आता त्यांना खिडकीबाहेरचे जग उदास वाटत नव्हते, तर ते एक सुंदर भविष्याचे प्रतीक वाटत होते. बाहेरच्या वातावरणात अर्जुन नेहमीप्रमाणे त्या रोपाला पाणी घालत होता. रोपाची पानं आनंदाने डोलत होती, जणू ते रोपही एका सुंदर नात्याच्या कथा सांगत होते. माधवीबाईंच्या चेहऱ्यावर एक परिपूर्ण आणि समाधानी हास्य फुलले. त्यांच्या आयुष्याचे वर्तुळ पूर्ण झाले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.